नमस्कार मित्रांनो, तर मी नितेश सावंत तुमचं भांडुपकर हॅशटॅगमध्ये स्वागत करतो परत एकदा. तर आज मी आहे, तुम्ही बघू शकता पाठी एक माझं झाड आहे, ते खास जांभळाचं झाड आहे. तर आज जांभळ इथे खूप आहेत, पाहू शकता इथे जांभूळ आहे, पूर्ण हे जांभळाचं झाड आहे. आणि इथे पक्ष्यांचा आवाज पक्ष्यांचा आवाज आणि मोस्टली आज शूट करण्याचं कारण आहे की जांभळाचं झाड गरमीमध्ये जांभळ खूप असतात आणि येतात जांभळं. आणि हे जास्तीत जास्त कोकणामध्ये आपल्याला जास्त भेटतात, मुंबईमध्ये खूप कमी भेटतात. <coughs> जरा थोडं सर्दी झाली आहे, काय नाही, पण तिकडे कावळे वगैरे सगळे आहेत आणि पक्षी आजकाल जास्त नाही आहेत, कमी झाले आहेत आपल्या देशामध्ये. तर त्या चॅनलवर नवीन असाल तर लाईक अँड सबस्क्राईब. तर आता तुम्हाला हा ब्लॉग कसा आवडला आहे तुम्ही मला नक्कीच कॉमेंटमध्ये सांगा. तर आपण भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये आणि नेक्स्ट ब्लॉगमध्ये.